नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत TETच्या संदर्भात आलेली एक नवीन अपडेट. तर ती अपडेट कोणती आहे, चला मग सुरुवात करूया व्हिडिओला. अपडेट अशी आहे, प्रतिबंधनात्मक उपायांमुळे TET परीक्षेपूर्वीच डमी विद्यार्थ्यांची होणार ओळख. कनेक्ट व्ह्यूमध्ये प्रत्येक परीक्षा केंद्र संलग्न होणार. पुणे, एक उमेदवार आणि दोन वेगवेगळे फोटो, एकाच फोटो मात्र दोन वेगवेगळी नावे, एकाच उमेदवाराची वेगवेगळ्या परीक्षा केंद्रावर वेगवेगळे फॉर्म असे प्रकार करून TET उत्तीर्ण होऊ पाहणाऱ्या बनावट विद्यार्थ्यांचा पर्दाफाश करण्यासाठी राज्य परीक्षा परिषदेने कंबर कसली आहे. यात केल्या जाणाऱ्या विविध प्रतिबंधनात्मक उपाययोजनांमुळे परीक्षेपूर्वीच डमी उमेदवारांची यादी पडताळण्यासाठी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे परीक्षेपूर्वी परीक्षेच्या वेळी देखील बनावट विद्यार्थ्यांची ओळख तत्काळ करता येणार आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार बेडसे यांनी ही माहिती दिली. यात राज्य परीक्षा परिषदेने 23 नोव्हेंबर 2025 रोजी होणाऱ्या महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच महाTET 2025मध्ये सर्व परीक्षा केंद्रावर फ्री स्क्रीनिंग, चेहरा ओळख यासह बायोमेट्रिक आणि AI live CCTV सुविधा उपलब्ध करणार आहे. तसेच नव्याने फोटो व्ह्यू, प्रॉक्सी परीक्षा प्रतिबंध, ऐतिहासिक विश्लेषण, photo view morphing, photo detection, तोतयागिरी प्रतिबंध, डुप्लिकेट ॲप्लिकेशन प्रतिबंध, कनेक्टिव्ह व्ह्यू आदी सुविधा उपलब्ध करून अनुचित प्रकार रोखणार आहेत. यात कनेक्ट व्ह्यूमध्ये प्रत्येक परीक्षा केंद्र संचालक, परीक्षा संनियंत्रक कक्ष आणि परीक्षा परिषद यांच्याकडे हॉटलाईन फोन असतील. लँडलाईनचा फोनचा वापर. लँडलाईन फोनच्या माध्यमातून त्या सेंटरचा कोड नंबर डायल केल्यावर तत्काळ काही क्षणात संपर्क करता येईल. तसेच या फोनच्या माध्यमातून दिवसभर नियमितपणे केंद्र संचालकांसाठी विविध सूचना देखील एकाच वेळी निर्गमित करता येतील. केलेल्या फोनचे व त्यामधून केलेल्या सूचनांचे संपूर्ण रेकॉर्ड उपलब्ध असेल. तर शिक्षक पात्रता परीक्षेतील TET पारदर्शकता आणि विश्वासार्हता कायम राहावी, परीक्षा शिस्तबद्ध पद्धतीने घेतली जावी यासाठी हा छोटासा प्रयत्न आहे. या सुविधांचा देखील शिक्षणाधिकारी प्राथमिक यांनी पत्रकार परिषद घेऊन मोठ्या प्रमाणावर प्रचार प्रसार करावा, असं मत डॉक्टर नंदकुमार बेडसे, भारतीय प्रसे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, पुणे यांनी म्हटलं आहे. तर ही होती TET बंद संबंधात आलेली एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.